पुण्यातील Koregaon Park परिसरामध्ये पुन्हा एक अपघाताची घटना घडलेली आहे. या अपघातामध्ये दोघांचा मृत्यू झालाय, तर वाहनातील एक जण गंभीररित्या जखमी झालेला आहे. पहाटेच्या सुमारास Bund Garden मेट्रो स्टेशन जवळ हा भीषण अपघात झालेला आहे. मात्र हा अपघात कसा झाला, गाडीचा वेग किती होता, तसंच मद्यप्राशनाचा संबंध आहे का, याची तपासणी ही Koregaon Park पोलीस स्टेशनकडून सध्या सुरू आहे. आणि आज संदर्भातले अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी Miki Ghaik. मिकी,
जर आपण हा अपघात बघितला तर या अपघाताचं सीसीटीव्ही फुटेज आता समोर आलेलं आहे. पोलीस या संपूर्ण घटनेचा शोध घेत आहेत, तपास करतायत. कारण जर आपण बघितलं तर ती चारचाकी गाडी अतिशय वेगाने ती चालली आहे आणि अचानक ते टर्न मारतात, नियंत्रण सुटतो आणि थेट ते जाऊन एका मोठ्या भिंतीला धडकते आणि त्यामध्ये या दोन जणांचा जागीच मृत्यू झालाय, तर एक जण गंभीररित्या जखमी आहे, त्याच्यावर जवळच्या एका खासगी हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. खरं तर ज्या स्पीडनी ही गाडी आहे, खरं तर या स्पीड या गाडीत काही तांत्रिक बिघाड झालेला आहे का, किंबहुना ओव्हर speeding झाली आहे, हे नेमकं तिन्ही मित्र कुठून येत होते, हे कुठं पार्टीसाठी गेले होते का, वेगवेगळ्या अँगल्सने सध्या पोलीस तपास करतायत.
हो.
दोन जण जे युवक आहेत हे जी प्राथमिक माहिती मिळते हे दोघं जण काम करतात एका मोठ्या कंपनीमध्ये, I T जी प्राथमिक माहिती मिळते तिथे हे काम करतात आणि रात्री फिरण्यासाठी बाहेर पडले होते का, या अशा पद्धतीने हा सगळा तपास सुरू आहे.
बर. हम्म.
यांनी मद्यपाशन केलं होतं का, हे हे देखील आता पोलीस तपासतायत.
हम्म.
मात्र जर आपण बघितलं तर अतिशय वेगाने ही गाडी चाललेली आहे आणि अचानक टर्नच्या वेळेस गाडीचे नियंत्रण सुटतं आणि जोरदार धडक त्या ठिकाणी झालेली आहे. तो हाच सीसीटीव्ही फुटेज आहे ज्याच्यामध्ये दोघांचा, दोन तरुणांचा जागीच मृत्यू झालाय, तर एकावर खाजगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत आणि स्थानिक पोलीस आता वेगवेगळ्या अँगल्सने याचा तपास करतायत, कारण पहाटेच्या सुमारास हा अपघात घडलेला आहे.
अगदी बरोबर आहे. त्यामुळे पोलीस तपासामध्ये काय उघडकीस येतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
नक्की हे कुठून आले होते?
अपडेट घेत राहू. धन्यवाद मिकी या माहितीसाठी.